राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा आणि देशाचे माजी कृषीमंत्री sharad pawar यांच्या वाढदिवसानिमित्त दापोली विधानसभा क्षेत्राच्या वतीनं 21 जानेवारी रोजी खेड तालुक्यातील हेदली गावामध्ये राज्यस्तरीय कोकण केसरी बैलगाडा स्पर्धेचं आयोजन करण्यात आले आहे. तरी बैलगाडा प्रेमींनी आवर्जून या बैलगाडा शर्यतीला भेट द्यावी असे आवाहन आयोजकांच्या वतीनं करण्यात आले आहे.
कोकणात होत असलेल्या पहिल्या वेळेला कोकण केसरी राज्यस्तरीय बैलगाडी स्पर्धा दापोली विधानसभा क्षेत्राच्या माध्यमातून आयोजित केलेली आहे आणि या कार्यक्रमाला खास करून महाराष्ट्राचे राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष माननीय जयंतरावजी पाटील साहेब हे स्वतः उपस्थित राहत आहेत आणि या कार्यक्रमाला साहेबांबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसचे राज्यस्तरीय व जिल्हास्तरीय नेतेगण उपस्थित राहणार. तरी
त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांशी संवाद साधणार आहेत. आज आपण पाहतोय की वेगवेगळ्या विषयावर म्हणजे स्पर्धा परीक्षांमध्ये वाढणाऱ्या फीचा विषय असू देत किंवा बंद होत असलेल्या MIDCतले कारखाने असू देत, त्याचप्रमाणे वेगवेगळ्या राज्यामध्ये जाणाऱ्या उद्योगधंद्यामुळे इथली वाढत जाणारी बेरोजगारी असू देत, या सर्व विषयांना वाचा फोडण्यासाठी आणि सरकारला जाग आणण्यासाठी आदरणीय आमदार रोहितदादा पवार साहेब हे इथे एक महा बाईक रॅलीचं आयोजन करत आहेत आणि या बाईक रॅलीमध्ये मी तरुणांना आवाहन करतो की आपण सहभागी व्हावं आणि रोहितदादा पवारांशी संवाद साधावा आणि आपल्या मनातले जे काही प्रश्न आहेत हे प्रश्न आपण दादांशी चर्चा करून आणि चर्चा करावी.